जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी सांगली येथील प्राध्यापक डॉक्टर नंदा पाटील यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी दिले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर नंदा पाटील यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नंदा पाटील. जवळजवळ चाळीस वर्ष झालं मी सामाजिक संघटनेमध्ये आहे. विद्यार्थी दशेपासून मी याच्यामध्ये सामाजिक चळवळीमध्ये काम करते. स्टुडंट फेडरेशनचं अगोदर काम करत होते, त्यानंतर युवक क्रांती दलाचं, आणि महिलांच्यासाठी माझी स्वतःची संस्था आहे कस्तुरबा महिला विकास प्रतिष्ठान. संस्था स्थापन व्हायच्या अगोदरपासूनच मी महिलांच्यासाठी कायदे काय आहे, म्हणजे अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंतचे, की बायकांना हे माहिती नसतं, तर त्याचे कार्यशाळा, शिबिर असं घेत होते. आणि मग नंतर संस्था स्थापन केली. म्हणजे आधी दोन तीन वर्ष काम केलं आम्ही आणि मग संस्था स्थापन केली. आणि या संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ साडेतीन ते चार हजार महिला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या, संबंधित आल्या, म्हणजे प्रॉब्लेम घेऊन, आणि ते प्रॉब्लेम त्यांचे सॉल्व्ह करण्यात बऱ्यापैकी यश आलं. त्यामध्ये म्हणजे दहा वर्षापूर्वीचं सांगते मी, दहा वर्षानंतर माझ्यात थोडा बदल झाला. तोपर्यंत मी घटस्फोट वाचवण्याचे प्रयत्न करत होते की कुटुंब व्यवस्था टिकली पाहिजे आहे आणि एखादं म्हणजे घटस्फोट होतो दोघांचा, पण दोन कुटुंबाचा होत असतो आणि त्यामुळे आई वडील दोघंही डिस्टर्ब होत असते, त्याचा त्रास त्या दोघांनाही होत असतो, तर ते वाचवण्याचा मी प्रयत्न करत होतो. पण त्यानंतर आता म्हणजे जवळजवळ तीनशे मी घटस्फोट माझ्याकडे आलेल्या केसेसमध्ये वाचवलेले आहेत. पण त्यानंतर आता असं झालेलं आहे की मुलांचं मुलीचं लग्नाचं वय वाढलेलं आहे आणि लग्नच तीस पस्तीस म्हणजे तीसच्या दरम्यान होतं, पंचवीस ते तीसच्या दरम्यान होतं. आणि मग अशा वेळेला लोक आले तर मग एखादी दुसरीच केस अशी असते की ते थोडं ऐकतात, पण आज असं दिसून येतं की मुलगा आणि मुलगी ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यामुळं मी तो विषय आता बाजूला केला की त्यांच्यावर सोपवून देते की तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, त्यातले धोके, चांगले फायदे, तोटे हे सगळं सांगतो आम्ही म्हणजे, आणि त्यातनं त्यांना वाटलं तर मग ते थांबतात, नाही तर मग बाजूला होतात. हा एक विषय झाला. महिलांच्यावर जेव्हा जेव्हा अन्याय झाला त्या त्यावेळेला रस्त्यावरती येऊन बोंबा मारण्यापर्यंत काम केलेलं आहे. म्हणजे मोर्चे, आंदोलनं यातून अनेक महिला संघटना यामध्ये सा म्हणजे सांगलीमध्ये आम्ही सत्तावीस महिला संघटना एकत्र करून आम्ही क्रांतीज्योती नावाची संघटना ही स्थापन केली. म्हणजे असा काही मोठा इश्यू असेल महिलांच्या बाबतीतला तर आम्ही सगळ्या एकत्र येतो आणि एकत्र लढा देत असतो, कारण प्रत्येकजण आपापल्या पातळीवरती काम करतच असते. तर या पद्धतीनं आमचं काम चाललेलं असतं. माझा जन्म पलूसमध्ये बाळासाहेब पवार आणि हरुबाई पवार यांच्या पोटी झाला. मी एकुलती एक असल्यामुळे वडिलांनी मला आणि आईने मुलासारखं वाढवलं. माझ्या पाठीवर नंतर म्हणजे अकरा वर्षानं बहीण आणि दोन भावंड झाली, पण तोपर्यंत अकरा वर्षापर्यंत माझी जडणघडण मुलांच्या बरोबरच होत होती. त्यामुळं मुलांच्यात बसणं, मुलांच्यात खेळणं हे सगळे मी खेळ खेळत होते. पण जसं जसं कळायला लागलं तसं तसं घरातून सांगण्यात सांगण्यात येऊ लागलं की आता तू मुलींच्यात खेळत जा, मुलांच्यावर खेळत जाऊ नको. आणि मग मी प्रश्न विचारायला लागले. म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे बंडखोरीचं बीज जे आहे ते लहानपणापासूनच सुरू झालं होतं आणि त्याला माझे काका, माझे वडील, माझी मोठी काकू हे खतपाणी घालत होते. पण मी प्रश्न विचारायला लागले. जसं जसं कळायला लागलं तसं तसे आपण वाचत जातो तसं तसे प्रश्न विचारायला लागले. मी पहिला प्रश्न रामायणातल्या सीतेबद्दल विचारला होता की सीता इतक्या वेळा अग्निपरीक्षा दिली, मग रामानं का दिली नाही? म्हणजे अशा प्रश्न विचारल्यानंतर सगळ्या अडचणीत, म्हणजे ही खूपच काहीतरी विचित्र बोलते आहे, देवाबद्दल प्रश्न होते आहे, रामाला शिव्या घालते, असं घरातलं वातावरण व्हायला लागलेलं होतं. पण घरातून खूप छान सपोर्ट मला एक मुलगी म्हणून वाढवण्यामध्ये माझ्या आई वडिलांचा खूप मोठा वाटा आहे. माझ्या मैत्रिणी ज्या बालपणीच्या आहेत त्यांच्या घरातल्यांचा पण यामध्ये मोठा वाटा आहे. माझं लग्न आंतरजातीय विवाह झाला ब्याऐंशीला. हा माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट की इथून माझ्या जडणघडणीला म्हणजे की माझ्या बंडखोर विचाराला खतपाणी मिळालं की मला जे पाहिजे आहे किंवा मला बाई म्हणून एक बोलायचं असतं, बाई म्हणून एक व्यक्त व्हायचं असतं, ते माझ्या लग्नानंतर चांगल्या पद्धतीनं मला मोकळं होता आलं. माझ्या सासऱ्याने मला सपोर्ट केला, माझ्या नवऱ्याने, माझ्या धीरानं, म्हणजे या दोघ घरातल्या सगळ्यांनी सपोर्ट केला आणि माझ्या विचाराला चांगलं खतपाणी घातलं. त्यानंतर मला भेटले, म्हणजे माझ्या लग्नानंतर मला कोण कोण भेटली माणसं, तर शांताराम गरुड भेटले, गोविंद पानसरे भेटले, एस एम जोशी भेटले, डॉक्टर कुमार सप्तर्षी भेटले. ह्या या लोकांनी माझे वडील मला म्हटले की मेली, पण हे चौघं माझ्या वडिलांच्या घरी गेले होते. तर घरी आल्या म्हणजे परत आल्यानंतर मला म्हणजे प्रबोधिनीमध्ये मी राहत होते लग्न करून, तर त्यावेळेला मला एस एम जोशी आणि ते म्हटले की तुझा बाप म्हटला मेला, मेलीस तर मरू दे, पण आम्ही चार तुझा बाप आहोत. तर मी चार हे विचारांचे बाप मला माझ्या आयुष्यामध्ये आले आणि माझी खऱ्या अर्थानं विचारांची म्हणजे परिवर्तन, म्हणजे आपण म्हणतो ना बदल बदल व्हायला पाहिजे आहे, तो नुसता बदल नाही आहे तर विचारानेही बदल झाला. त्यामुळे मी नेहमी म्हणते की माझा एक चेहरा आहे, मी माझं मधलं नाव लावत नाही ना, मी कुणाची मुलगी, मी कुणाची बायको, कुणाची सून हे न सांगता माझी स्वतःची एक ओळख अशी की नंदा पाटील म्हणून, आणि विचारातनंही महाराष्ट्रभर ओळख झालेली आहे. ही ओळख झाली सावित्रीबाईंच्यामुळं. म्हणजे सावित्रीबाई होय मी सावित्री हे मी बेचाळीस वर्षे तोंडाला रंग लावला आणि स्टेजवर उभं राहिले आणि जवळजवळ दीड हजार प्रयोग केले आणि महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोचले, म्हणजे ग्रामीण भागामध्ये, वाड्या वस्तीवरती. आणि इथं मानधनाची कुठलीही मी अपेक्षा केली, मला बोलवा मी येते. आज पण असं होतं की प्राथमिक शाळा असेल किंवा शाळेमध्ये मानधन वगैरे मिळण्याची अपेक्षा नसते, म्हणजे आपण मुळात तरी पैशासाठी कामच करत नाही आहे. पण मानधन जेव्हा विचारतायत आणि शाळेतनं असं फोन असतो, तुम्ही किती देणार असा माझा प्रश्न असतो. तुम्ही ज्या जे जो द्याल तो मी मान घेईन असं सांगत असते. त्यामुळं जवळजवळ पाच हजाराच्या वर माझी व्याख्यानं झालेली आहेत. तर लहानपण ते आतापर्यंत चांगली माणसं भेटले, चांगले विचारांचे लोक भेटले आणि त्यातून आम्ही घडत गेलो.